सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. तर ताई मुंबईवरून आलेले आहेत कुंचन सेवा घेण्यासाठी आणि कामाक्षी दिवा, गणपती बाप्पाची मूर्ती आणि पूजा साहित्य भरपूरसं ताईंनी आपल्याकडे खरेदी केलेलं आहे. तर ताई मुंबईवरून एवढ्या दूर आलेले आहेत आणि स्वामींना प्रसादसुद्धा घेऊन आलेले आहेत बरं का. तर स्वामी सेवेतून बघा लाख मोलाचे तुमच्यासारखे चांगली लोक माणसं भेटली आणि विश्वास असतो एक, विश्वासामुळं तुम्ही इथंपर्यंत येता आणि तुम्हाला सुद्धा खूप चांगले अनुभव यावे ही स्वामींचरणी मी प्रार्थना करते. तर ताई कुंचन सेवा घ्यायला मुंबईवरून आलेले आहेत. ताईंना आपण विधिवत कुंचन पूजा करून देणार आहे. इकडे रे तू आता व्हिडिओमध्ये दिसणार काय. हे बघा हा पण आहे, स्वामीची सेवा करतो का?
घरी जाऊन तो बघेल.
खूप आगाव आहे का हो?
हा करतो.
करतो,
हा सेवा करतो.
हं, हा शांत आहे.
हो.
शांत आहे. तर धनलक्ष्मी कुंचन आपण सर्वांनाच सिद्ध करून देतोय. तर पूजा विधिवत केलेलीच आहे सामुदायिक. तरी ताईंची एवढ्या दुरून आले, ताईंची एक इच्छा आहे आपण मंत्रोपचार पूजा करू. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. तर ताईंनी गणपती बाप्पाची सुद्धा सुंदर अशी मूर्ती घेतलेली आहे बरं का, जे गणपती बाप्पा आसनावरती बसलेले आहेत. श्री गणेशाय नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कायेषु सर्वदा. तर अशी ताईंनी सुंदर अशी बघा बाप्पाची मूर्तीसुद्धा घेतलेली आहे, सुद्धा आपण पूजा केलेली आहे. कामाक्षी दिवा आहे आणि ताईंची बरीचशीच ऑर्डर आहे बरं का. तर ताई एवढ्या दुरून आल्यात आपल्या शॉपला कुंचन सेवा घेण्यासाठी. ताई ऑनलाईन पण मिळालं असतं की हो तुम्हाला
नाही, तुम्हाला भेटून घे, तुम्हाला भेटायचं पण होतं.
भेटायचं होतं म्हणून ताई बघा एवढ्या दूर आल्यात बरं का. तर कुंचन सेवा ही अखंड लक्ष्मी प्राप्ती, कर्जमुक्ती. बाळा तो मोबाईल दे दादाला. त्यासाठी बऱ्याचशाच ताई करतात आणि सेवेचे खूप चांगले रिझल्ट आहेत बरं का. फक्त सेवेमध्ये सातत्य पाहिजे आणि मनोभावे तुमची सेवा होणं खूप गरजेचं असतं. तर अशी बघा ही कुंचन सेवा आपल्याकडं आपण देतोय सर्वांना. त्यासोबत बघा ताईंनी छोटेसे गजांत लक्ष्मीसुद्धा घेतलेले आहेत, मोती, पवळा, बांगड्या, अगदी सगळी कुंचन सेवा ताईंनी घेतलेली आहे. तर ही कुंचन सेवा जी आहे ती अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी आहे. ह्याचा व्हिडिओ मी तुम्हाला दिलेलाच आहे, तुम्ही त्याच्यामध्ये बघू शकता कुंचन सेवा विधिवत कशी करावी. मोती, पवळा, गोमतीचक्र, कवड्या, चांदीचं हळकुंड, बांगड्या, त्यासोबत बघा पंचरत्न आणि हे चांदीचे सगळे रत्न ताईंनी घेतलेत, कमळाचे फुलं वगैरे, चांदीच्या अक्षदा. तर अशी कुंचन सेवा आहे. ब्रासलेटसुद्धा ताईंनी घेतलेलं आहे एज्युकेशनचं. तर एज्युकेशनचं जे ब्रासलेट आहे त्याला ॲक्टिवेट करण्यासाठी बघा धुरावरती धरायचं आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः किंवा गायत्री मंत्राचं पठण करत करत तुम्हाला हे ॲक्टिवेट करायचं आहे. एज्युकेशनसाठी हे ब्रासलेट आहे बरं का. हे सुद्धा एक ताईंनी आपल्याकडे घेतलेलं आहे. ताईंची मोठी ऑर्डर आहे, तुम्हाला बघायला मिळेल. कशाला ताई यूट्यूब चॅनल बघून
हो, तुमची सेवा बघून आलो.
ऑनलाईन पण मिळालं असते पूजा साहित्य?
नाही, तुम्हाला भेटून घ्यायचं.
भेटूनच ताईंना आपल्याला भेटूनच घ्यायचं होतं म्हणून ताई एवढ्या दूर आल्या कुंचन सेवा घ्यायला मुंबईवरून.
जरा जवळ. भेटायचं होतं.
तर ताईंनाही कुंचन सेवेचा चांगला अनुभव यावा ही स्वामींचरणी प्रार्थना करते. आणि छान छान तुम्ही सुद्धा सेवा करा, ऑनलाईन पण घेऊ शकता किंवा शॉपला सुद्धा तुम्ही येऊ शकता. तर बघा हे स्वामींचे वस्त्र, ताई तुमच्याकडे मोठी मूर्ती आहे मोठी, तर ताईंनी वस्त्र घेतलेले आहेत स्वामींसाठी.
हो, अकरा इंचाची मूर्ती.
एकूण सगळे वस्त्र घेतलेत बघा, पैठणी वगैरे वस्त्र, आसन घेतलेलं आहे जप करण्यासाठी बसण्यासाठी.
हो.
गंध आहे ताईंचा, रांगोळी साचे आहेत ताईंचे. त्यासोबत अगरबत्त्या बघा दोन दोन क्वांटिटी घेतलेली आहे कारण स्टॉक आउट होतात. रोजवूड आहे, रुद्राक्ष आहे, बालाजी अगरबत्ती आहे, केसर हिना अगरबत्ती आहे. त्यासोबत बघा तुपाचा दिवा आहे मोठा, पोटल्या दोन घेतलेल्या आहेत ताईंनी, दोन तुपाच्या पंत्या अडीच तीन तास चालतात. कस्तुरी आणि हिना अत्तर ताईंनी घेतलेला आहे. जास्वंद, त्यासोबत बघू शकता तुम्ही यार्डलीचं धूपकोन, रोज आणि हळदी कुंकू घेतलेला आहे ताईंनी आपल्याकडे. कोणाची मूर्ती?
हे नाही.
तर अशी ताईंची आपल्याकडं आल्या तेवढ्या दूरून मुंबईवरून. ताई मुंबईवरून कुठून आल्या तुम्ही?
डोंबिवलीवर.
डोंबिवली, डोंबिवलीवरून आलेले आहेत. तर तुम्ही सुद्धा पूजा साहित्य खरेदी करायला शॉपला येऊ शकता. धन्यवाद आणि वुमन्स डेच्या सर्वांना स्वामीमय शुभेच्छा.